कमी तेलामध्ये ही वडी तळली तरीही छान कुरकुरीत अशी तयार होईल. त्यासाठी पालकवडीचं मिश्रण तयार करताना तुमच्या किचनमध्ये उपलब्ध असलेला एक असा पदार्थ घाला ज्याने ही पालकवडी छान कुरकुरीत, खमंग आणि चविष्ट तयार होईल. त्याचबरोबर पालकवडीचं मिश्रण तयार करत असताना पालकमध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असल्यामुळे कितीही बेसन घातलं तरीही हे मिश्रण जे आहे ते एकदम ओलसर असं तयार होतं. त्यामुळे पालकच्या मिश्रणाचे असे एकदम गोल रोल तयार होत नाही, त्याचा आकार बिघडतो. ते होऊ नये त्यासाठी मी सर्व टिप्स इथे सांगणार आहे. सर्वात अगोदर एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे भरपूर असं लसूण घ्यायचं आहे. सालीसकट मी लसणाच्या 25 ते 30 पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण सोलून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार मिरच्या घाला. तर इथे मी 5 हिरव्या मिरच्या घातल्यात, एक छोटा आल्याचा तुकडा आणि 1 चमचा जिरे. आता हे सर्व पदार्थ पाणी न घालता वाटून घेऊया. पालकवडी तिखट थोडी जास्त चांगली लागते, त्यामुळे मी इथे 5 हिरव्या मिरच्या आणि भरपूर असं लसूण घेतलेलं आहे. त्याने पालकवडीला खूप छान चव येते. तर मी हे सर्व पदार्थ वाटून घेतले. त्यानंतर एक मोठी जुडी पालकची मी स्वच्छ धुवून घेतली, निथळवून घेतली. त्यात पाणी ठेवायचं नाही कारण पालकला ऑलरेडी भरपूर पाणी असतं. आणि त्यानंतर ही बारीक चिरून घेतली. बारीक म्हणजे एकदमही बारीक नाही, मध्यम अशी चिरून घेतली. आता ही पालक साधारण कपच्या मापाने 3 कप पालक असणार आहे. त्यात मी इथे घातलेलं आहे 1 कप बेसन. वडीला थोडं कुरकुरीतपणा येण्यासाठी पाव कप तांदळाचं पीठ, 1 मोठा चमचा ओवा म्हणजे टेबलस्पूनच्या मापाने ओवा घ्यायचा, हातावर घासायचा आणि मग घालायचा. त्यानंतर घालूया 1 चमचा तीळ. पालकवडीमध्ये तीळ आणि ओव्याची चव खूप छान येते, त्यामुळे ती स्किप करू नका. आता घालूया तयार केलेलं वाटण, जे मी एकदम बारीक केलेलं नाहीये, असं ओबडधोबड वाटून घ्यायचं, ते घालूया. त्यानंतर मसाल्यांमध्ये 1 चमचा घरगुती लाल मसाला पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. मीठ मी सुरुवातीला कमीच घालत आहे, नंतर जर वाटलंच तर आपण ॲड करू शकतो, कारण पालकमध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे खारट व्हायला नको. त्यानंतर एक वाटीभर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरमुळे सुद्धा खूप छान चव येते. हे सर्व पदार्थ पाणी जराही न वापरता मिक्स करून घ्यायचे आहेत. हाताच्या मदतीने दाबून दाबून हे मिक्स करायचं आहे, म्हणजे पालकमध्ये जे पाणी असतं, पाण्याचं प्रमाण असतं ते बाहेर पडतं आणि त्यातच हे चांगलं मिक्स करून होतं. थोडंही पाणी इथे वापरलं तर हे मिश्रण जे आहे ते एकदम मऊ होईल, ह्याचा रोल तयार होणार नाही. हे पदार्थ हाताने दाबून दाबून जसं जसं मिक्स करत जाल तसं तसं पालकला पाणी सुटेल आणि त्यातच हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून होतील. आता तुम्ही पाहू शकता हे सर्व पदार्थ पाणी न घालता मिक्स करून घेतल्यानंतरही हे मिश्रण एकदम मऊ आहे. त्यासाठी आपण इथे वापरणार आहोत बाजरीचं पीठ. पाव कप बाजरीचं पीठ घातलंय. आता हे मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. तोपर्यंत मी यामध्ये बाजरीचं पीठ घालणार जोपर्यंत चपातीला जसा गोळा करतो तसा घट्ट गोळा तयार होत नाही, तरच आपली पालकवडी जी आहे म्हणजे पालकचा रोल जो आहे तो एकदम गोल असा व्यवस्थित तयार होईल. आता पुन्हा मी थोडं गरज वाटली म्हणून पाव कप पीठ घातलं बाजरीचं. ह्याच्या जागी तुम्ही ज्वारीचं पीठ सुद्धा घालू शकता. बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ घातल्यामुळे वडी जी आहे ती कुरकुरीत तयार होते आणि पालकच्या रोलचा आकार भरपूर असा बदलत नाही. त्याचबरोबर पीठ घातल्यामुळे वडी एकदम खमंग आणि चविष्ट अशी तयार होते. आता इथे मी एक चाळणी घेतली, त्याला मी तेलाने ग्रीस करून घेतलंय. आता हाताला एकदम हलकंसं पाणी लावून घेतलंय. आता याचे रोल तयार करून घेऊया आणि आपण चाळणीमध्ये ठेवून देऊया. बाजरीचं भलेही मी अर्धा कप पीठ घातलेलं असेल तरीही हे मिश्रण जे आहे मी जास्त वेळ बाहेर ठेवणार नाही, कारण हे मिश्रण तयार झाल्यानंतर लगेचच वाफवायला ठेवायचे. कारण पालकमध्ये कितीही पीठ घालून घट्ट गोळा जरी तयार केलात आणि थोड्या वेळासाठी ठेवून दिलात तरीही आपोआपच त्या मिश्रणाला, त्या गोळ्याला पुन्हा पाणी सुटायला लागतं आणि मऊ असा गोळा तयार होतो. तर इथे मी तिन्ही रोल तयार करून घेतले. 3 रोल तयार झालेले आहेत. आता आपण वाफवून घेऊया. पाणीसुद्धा मी अगोदरच गरम करायला ठेवून दिले. रोलच्या वरून मी असे सफेद तीळ लावून घेणार आहे. यामुळे वडी जी आहे ती दिसायलाही सुंदर दिसते आणि खातानाही चविष्ट लागते. तर वरून मी थोडे थोडे तीळ घालणार आहे आणि थोडं दाबून लावून घेणार आहे. आता इथे पाणीसुद्धा मी उकळायला अगोदर ठेवून दिलेलं. लगेचच आपण ही चाळणी ठेवून देऊया आणि झाकण देऊन साधारण 15 मिनिटसाठी मीडियम गॅसवर वाफवून घेऊया. 15 मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढून पाहूया. तर इथे छान असे रोल आपले वाफवून तयार झालेले आहेत. सुरीने किंवा टूथपिकच्या मदतीने थोडं चेक करून पाहायचं. जर मिश्रण त्याला लागत असेल तर पुन्हा थोडं 5 मिनिटसाठी वाफवून घ्यायचं. आता हे तिन्ही रोल्स आपण थंड करून घेऊया आणि त्यानंतरच कापूया. गरम गरम असताना हे रोल्स काढायचे नाही, नाहीतर ते तुटू शकतात. तर इथे पाहू शकता पूर्णपणे हे रोल थंड झालेले आहेत आणि चाळणीला जराही चिटकत नाही, कारण आपण ह्याला तेलाने ग्रीससुद्धा करून घेतलेलं. थंड झालेला एक रोल घेऊया. आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. तुम्ही पाहू शकता आकार खूप बिघडलेला नाहीये, खूप बदललेला नाहीये. जेव्हा पालकवडीचं मिश्रण खूप मऊ होतं तेव्हा त्याचा आकार जो आहे तो बदलतो. तर इथे पाहू शकता वड्या खूप जास्त अशा त्याचा आकार जो आहे तो बदललेला नाहीये आणि दिसायलाही सुंदर दिसतायत. सगळे रोल मी इथे कापून घेतलेले आहेत. जर तुम्हाला एकदम एवढ्या वड्या तळायच्या नसतील तर तुम्ही फ्रीजमध्ये डब्यामध्ये बंद करून सुद्धा ह्या वड्या ठेवू शकता कापून, किंवा अख्खे रोल सुद्धा ठेवू शकता. तर इथे मी सर्व रोल जे आहेत ते कापून घेतलेले आहेत. तेल मी इथे मीडियम असं गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण मी इथे कमी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. बाजरीचं आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळे या वड्या ज्या आहेत त्या कमी तेलामध्ये जरीही घातल्या तरी मस्त कुरकुरीत आणि खमंग अशा तयार होतात. तर सर्व वड्या ज्या आहेत त्या आपण दोन्ही बाजूने मस्त सोनेरी रंगाच्या होईपर्यंत तळून घेऊया.
एका बाजूने वड्या छान फ्राय झालेल्या आहेत, मस्त रंग आलेला आहे त्यांना. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घेऊया. या वड्या तुम्हाला मीडियम गॅसवरच फ्राय करायच्या आहेत. जर जास्त गॅस ठेवलीत तर पटकन करपतील, कमी ठेवलीत तर तेलकट होतील वड्या. त्यामुळे तुम्हाला मीडियम गॅसवर मस्त रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. वड्या छान कुरकुरीत झाल्या. आता मी सर्व वड्या काढून घेतल्या आणि उरलेल्या वड्या ज्या आहेत त्यासुद्धा मी ह्या तेलामध्ये तळून घेणार आहे. कितीही कमी तेल वापरलं तरी या वड्या 100% कुरकुरीतच तयार होणार, फक्त त्या मीडियम फ्लेमवर तळून घ्या. झाल्यात की नाही कुरकुरीत? अशा खमंग आणि कुरकुरीत पालकच्या वड्या घरी नक्कीच बनवा आणि अशाच पद्धतीने तयार करा तर तुमच्या पालकच्या वड्या ज्या आहेत त्या एकदम परफेक्ट अशा तयार होतील. ह्या वड्या तुम्ही टोमॅटो केचप बरोबर किंवा मग हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा तुमच्या रोजच्या जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील किंवा पहिल्यांदा तुम्ही माझ्या चॅनलवर व्हिजिट केलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून सर्व रेसिपीज तुमच्यापर्यंत वेळोवेळी येत राहतील. अशा पद्धतीने पालकवडीची रेसिपी ट्राय केलीत तर नक्कीच परफेक्ट अशी तयार होईल. आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर जरूर बनवा आणि कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.